महादेवीला परत आणण्यासाठी मूक मोर्चात हजारो नागरिक सहभागी. दुपारी 4 वाजता तावडे हॉटेल येथून जाणार पदयात्रा. नांदणी येथील महादेवी हातीला परत आणण्यासाठी सर्वांनी आपली ताकद लावली आहे. कोल्हापुरातील लोकभावना अतिशय तीव्र असून आज रविवारी पहाटे 5 पासून नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत मूक मोर्चा निघाला आहे. त्यात हजारो नागरिक सहभागी झाले आहेत. मूक मोर्चाचे नेतृत्व राजू शेट्टी करीत असून दुपारी 4 वाजता हा विराट मोर्चा तावडे हॉटेल चौकात येणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. आमची महादेवी परत द्या असा एकच नारा देत कोल्हापुरातील तब्बल 2 लाखपेक्षा जास्त नागरिकांनी स्वाक्षरी असलेला फॉर्म राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना शनिवारी कसबा बावडा रमणमळ्यातील पोस्ट कार्यालयातून पाठवण्यात आले आहेत. लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद.